मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत आणि महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये. मित्रांनो, हा विजय 17 पैकी 17 जागांवरती सर्वात मोठा भगवा ध्वज ठाकरेंनी अखेर फडकवला. दिल्लीच्या तख्तावर देखील महाराष्ट्राचा भगवा झेंडा, तसेच महाराष्ट्रात शिंदेगटाला धोबीपछाड देत पहिल्यांदाच ठाकरेंनी एवढा मोठा अतिशय जबरदस्त विजय प्राप्त केला. मंत्र्यांच्या तालुक्यात झालाय दारुण पराभव, शिंदेंसाठी धोक्याची घंटा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीला हा मिळतोय सर्वात मोठा बूस्टर डोस. सगळीकडे झाले डिपॉझिट जप्त. ठाकरेंची शिवसेना अतिशय प्रचंड फॉर्ममध्ये. बघूया सविस्तर बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडणुका आता अवघ्या काही दिवसांवरती येऊन पोहोचल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच पूर्ण होतील. त्याआधी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या निवडणुका होत आहेत, त्या देखील बॅलेट पेपरवरती. या निवडणुका होत असताना देखील महाविकास आघाडीला मात्र उद्धव ठाकरेंना मात्र याचा खूप मोठा फायदा होताना दिसतोय. गेल्या 2 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये झालेल्या सहकारी साखर कारखाने असतील, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल किंवा खरेदी विक्री महासंघ असेल, या सगळ्या निवडणुका महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये आणि बॅलेट पेपरवरती होतात. या निवडणुकामध्ये मात्र महाविकास आघाडीला उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळताना दिसतंय आणि इकडे भाजपा महायुती मात्र पूर्णतः संपूर्ण सपशेल फेल होताना दिसते. याचाच एक पुन्हा एकदा प्रत्यय महाराष्ट्रामध्ये आलाय. तानाजी सावंत, माजी आरोग्यमंत्री असणारे तानाजी सावंत शिंदेगटाचे मोठे नेते आहेत. यांना सर्वात मोठा पराभवाचा सामना सहन करावा लागला आहे. म्हणजे तानाजी सावंत यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यासाठी म्हणाले होते की मी जवळजवळ 150 बैठका घेतल्या आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यास माझा खूप मोठा सहभाग होता, मी पैसे पुरवले, अशा अशा प्रकारचे बतावण्या तानाजी सावंत यांनी मारल्या होत्या. आणि आता तानाजी सावंत सध्या कुठे आहेत हे शिंदेगटातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना देखील माहीत नाही. आणि आजच त्यांच्या तालुक्यातील म्हणजे भूम येथील झालेल्या खरेदी विक्री महासंघाच्या निवडणुकीमध्ये तानाजी सावंत यांचा खूप मोठा दारुण पराभव या ठिकाणी झाल्याचं निष्पन्न होत आहे. भूम तालुका खरेदी विक्री संघावरती शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व. या बाबतीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचाही दणक्यात विजय. राहुल मोटेंच्या नेतृत्वामध्ये झालेत 15च्या 15 उमेदवार विजयी. या निवडणुकीमध्ये ही निवडणूक पार पडत असताना तानाजी सावंत हे या मतदारसंघातील प्रतिनिधित्व करणारे आमदार आहेत. मात्र या भागामध्ये त्यांचा दारुण पराभव होत असताना इथे बिनविरोध निवडणूक होते आणि 15 पैकी 15 ठिकाणी इकडे महाविकास आघाडीचं नेतृत्व प्रस्थापित होत आहे. त्यामुळे तानाजी सावंतांना आगामी सगळ्याच निवडणुकामध्ये खूप मोठी चपराक या भागात मिळणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा खूप मोठा मानला जात आहे. हा विजय महाविकास आघाडीचा मानला जात आहे, कारण की तानाजी सावंत हे मोठं मोठं प्रस्थ नेतृत्व या भागावर त्यांची खूप मोठी मजल आहे. मात्र या भागात त्यांचा हा पराभव शिंदे गटासाठी आगामी निवडणुकांसाठी खूप मोठी धोक्याची घंटा असल्याचं सध्या बोललं जात आहे. याच बाबतीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा पहिला आणि पहिला आणि खूप मोठा विजय आगामी काळात चर्चेसाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय या ठिकाणी उद्धव ठाकरे शिवसेना आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये खूप मोठी मजल मारेल का? प्रतिक्रिया द्या.